नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजी साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मला मध्ये एका व्यक्तीने प्रश्न विचारला होता की सबकॉन्शियस माइंड आणि कॉन्शियस माइंड याबद्दल थोडंसं तुम्ही बोला. पण काल जेव्हा मी कॉलेजमध्ये गेलो होतो आणि त्यावेळेस मी दोन मुलांसोबत ज्यावेळेस बोलत होतो ना, त्यावेळेस मला ती गोष्ट प्रकर्षानं जाणून आली, म्हणून म्हटलं मी आता त्या गोष्टीवर बोलायला हवं आहे. मी एक्झाम्पल सांगतो. दोन मुलं होते जे एम एला ॲडमिशन घेतले त्यांनी आणि त्यांच्या आयुष्यामध्ये ते सध्या भरपूर खुश आहेत. इनफॅक्ट ते सगळ्या गोष्टी एन्जॉय करतायत वगैरे वगैरे. घरून लवकर येणं, संपूर्ण दिवसभर कॉलेज करणं, लेक्चर असो नसो, मज्जा मस्ती गोंधळ सगळ्यांसोबत चालू असतं त्यांचं. आणि हे करत असताना ना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी असते ना ती म्हणजे करिअर. आपण शिकण्यासाठी जातो कॉलेजमध्ये, पण कधी कधी काय होतं माहिती आहे का, ज्या गोष्टी आपण शिकत असतो ना त्या गोष्टीला जास्त स्कोप नसतो मार्केटमध्ये गेल्यानंतर. आणि आजची रियालिटी आहे, आज भरपूर युवा बेरोजगार आहेत. याचं कारण काय माहिती आहे का? कारण त्या गोष्टींना स्कोप नाही आहे. भरपूर पोरं आहेत शिकून बाहेर पडलेत, पण त्या गोष्टीचा जास्त करून काही उपयोग होत नाही आहे. त्यातल्या त्यात जर सोशल सब्जेक्ट जर असतील, मराठी लिटरेचर असेल, हिस्ट्री असेल, जॉग्राफी असेल, ह्या सब्जेक्ट्समधून एकतरी व्यक्ती लेक्चरर होऊ शकतो किंवा पी एच डी करू शकतो किंवा सेट नेट करू शकतो. अदरवाईज त्यांनी एखादी सिव्हिल सर्व्हिसेसची परीक्षा दिली तर त्यामध्ये ते पुढे जाऊ शकतात. इनफॅक्ट बाकीचे जे ऑप्शन्स आहेत ना ते खूप कमी आहेत. आणि ह्या ज्या गोष्टी सांगितल्यात ना इथं कॉम्पिटिशन भरपूर प्रमाणामध्ये आहे. पण ज्यावेळेस आपण कॉलेजमध्ये असतो ना त्यावेळेस आपण ह्या सगळ्या गोष्टी इग्नोर करतो. लेक्चर हो नाही हो, मित्रांसोबत गप्पा मारायला, बोंबलत फिरायला मजा येत असते, त्यांच्यासोबत ते गॉसिप्स करायला, फिरायला भारी वाटत असतं. ते कॉलेज लाईफ प्रत्येकजण जगत असतो. पण कसं असतं माहिती आहे का, जर आपल्या घरची सिच्युएशन जर क्रिटिकल असेल, जर आपल्यावर संपूर्ण घराची जबाबदारी असेल, तर आपल्याला कॉलेज पिरियडमध्ये सिरियस होणं खूप महत्त्वाचं असतं. जर आपण करिअरला सिरियस घेतलं तरच आपण त्या करिअरमध्ये पुढे जाऊ शकतो. इनफॅक्ट कॉलेजचा जो पिरियड असतो ना तो पिरियड असतो स्वतःला अपग्रेड करण्यासाठी, स्वतःला बेटर व्हर्जन बनवण्यासाठी. त्या कालावधीमध्ये आपण स्वतःमध्ये भरपूर स्किल अडॉप्ट करायचे असतात, त्या कालावधीमध्ये आपण भरपूर गोष्टी शिकायच्या असतात. पण त्यावेळेस जर आपण टाइमपास केलो, गोंधळ घातलो आणि अभ्यासाला जर जास्त महत्त्व नाही दिलो ना, मग ते दोन वर्ष आपले एकदम आनंदात मजा मस्तीत जातात. पण ते दोन वर्ष झाल्यानंतर ज्यावेळेस आपण बाहेर पडतो ना त्यावेळेस मग ॲक्च्युअलमध्ये आपल्या रियालिटीशी सामना होतो आणि ते जे दुःख असतं ना हे खूप मोठं असतं. जोपर्यंत आपण काय कमवत नसतो, जोपर्यंत आपण चार पैसे घरी आणत नसतो ना, तोपर्यंत आपल्याला कोणी ॲक्सेप्ट नाही करत, कोणी रिस्पेक्ट नाही करत. सगळे आपल्याकडे एक वेगळ्या नजरेने बघायला लागतात. आपल्याकडे किती जरी टॅलेंट असलं, किती जरी नॉलेज असलं ना, जोपर्यंत आपण चार पैसे कमवत नाहीत ना तोपर्यंत आपल्याला कोणी ॲक्सेप्ट नाही करत. आणि समाजाची रियालिटी, आपल्या घरी आपल्या आयुष्यामध्ये हजारो प्रॉब्लेम्स असतात, पण ज्यावेळेस आपण कॉलेजला जात असतो ना त्यावेळेस आपण त्या गोष्टींना जिथल्या तिथं सोडून जात असतो. कॉलेजमध्ये फक्त आपल्याला आनंद मिळतो, मित्रांसोबत गप्पा मारायला भेटतात, मजा मस्ती करायला भेटते. पण त्यामध्ये काय होतं माहिती आहे का, आपलं जे ध्येय आहे, आपल्याला जिथं जायचं आहे ना त्या गोष्टीकडे आपण जास्त नाही फोकस करत. कारण आपलं जे माइंड असतं ना ते सबकॉन्शियसली त्या ॲक्ट करत असतं. जर आपण कॉन्शियस असो आपल्या ध्येयाप्रती तर आपण ह्या गोष्टी नाहीत करू शकत. पण आपलं जे अनकॉन्शियस माइंड आहे ना ते आपल्याकडून ह्या सगळ्या गोष्टी करत असतं. आणि कॉन्शियस माइंड आणि अनकॉन्शियस माइंडमध्ये जर सांगायचं झालं ना, कॉन्शियस माइंड जे आहे ना त्याचं प्रमाण खूप कमी आहे आणि अनकॉन्शियस माइंड आहे ना त्याचं प्रमाण भरपूर प्रमाणामध्ये आहे. आपल्या आयुष्यामध्ये आपण भरपूर गोष्टी अशा करत असतो ज्या आपोआप होत असतात, आपलं लक्ष नसतं त्या गोष्टींकडे. सपोज आपण चालत चाललेलो असलो, आपण एक किलोमीटर जातो पण आपलं आपल्या पावलांकडे कधी लक्ष नसतं. आपण आपल्या डोक्यातच काही ना काही विचार करत असतो, आपण तिथपर्यंत जातो पण आपलं त्या प्रत्येक पावलाकडे आपण सतर्क नसतो, इनफॅक्ट कॉन्शियस नसतो. इनफॅक्ट आपल्या आयुष्यामधल्या भरपूर गोष्टी अशाच होत असतात ज्या गोष्टींकडे आपलं अजिबात कंट्रोल नसतं. पण जर आयुष्यामध्ये आपल्याला सक्सेसफुल व्हायचं असेल, ॲक्च्युअलमध्ये जर आपल्याला आपल्या आयुष्यातले प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे असतील, ॲक्च्युअलमध्ये जर आपल्याला बेटर आयुष्य जगायचं असेल ना, तर आपला जो कॉन्शियस लेवल आहे ना तो आपल्याला वाढवता आला पाहिजे. आपलं जे ध्येय आहे ना ते चोवीस तास आपल्या डोक्यामध्ये फिरलं पाहिजे. आपण काही जरी करत असलो ना तरी आपलं ध्येय कधी आपल्या डोक्यातून हटलं नाही पाहिजे. सगळ्या गोष्टी करा, मजा करा, मस्ती करा, टाइमपास करा, सगळ्या गोष्टी करा, पण शेवटी आपल्या डोक्यामध्ये एक गोष्ट मात्र चोवीस तास फिरली पाहिजे, ती म्हणजे ध्येय. ज्या दिवशी आपण आपल्या ध्येयाला विसरतो ना त्या दिवशी मग ॲक्च्युअलमध्ये आपल्या आयुष्यामध्ये आपण मागं पडायला लागतो. आणि कधी कधी काय होतं माहिती आहे का, आपल्याला जायचं असतं इकडं, पण अनकॉन्शियसरित्या आपण जातो इकडं आणि भरपूर लांब गेल्यानंतर मग आपल्याला रिअलाईज होतं, यार मला तर इकडं जायचं होतं, मी इकडं कसं काय आलो. पण ह्या गोष्टी कळत असतात वेळ निघून गेल्यानंतर. पण त्यावेळेस आपल्याला कोणी जवळ नाही करत, कोणी ॲक्सेप्ट नाही करत. आपले जे मित्र असतात ते देखील आपल्याला समजून नाहीत घेत, कारण या जगामध्ये अयशस्वी व्यक्तीची कुठलीही व्हॅल्यू नाही आहे. त्याला कोणी ॲक्सेप्टच नाही करत, त्याला कोण जवळ नाही करत, त्याच्या कोण जवळ नाही जात. त्यामुळे आयुष्यामध्ये ज्यावेळेस आपण कॉलेज शिकत असतो ना, त्या कॉलेज पिरियडमध्ये आपलं जे ध्येय आहे ना त्या ध्येयाप्रती आपण कॉन्शियस असणं खूप महत्त्वाचं आहे. काहीही झालं तरी आपलं ध्येय आपल्या डोक्यातून कधी हटलं नाही पाहिजे. आपण काही जरी केलं ना, बॅक टू नॉर्मल आपण तिथं शिफ्ट झालं पाहिजे. ज्यावेळेस आपल्या चोवीस तास डोक्यामध्ये ते ध्येय फिरायला लागतं ना, त्यावेळेस मग आपल्याला त्या ध्येयापासून कोणीच नाही लांब करू शकत. इनफॅक्ट आपण स्वतःसुद्धा स्वतःला लांब नाही करू शकत. मग आयुष्यामध्ये किती जरी आपल्या अडचणी आल्या, काही जरी झालं, शेवटी आपलं ते ध्येय तिथून हलतच नसतं. मध्ये दोन तीन दिवसाखाली मी एका मुलीला बोलत होतो कॉलेजमध्ये, ती म्हटली की दीड वर्षाखाली माझ्या डोक्यामध्ये थॉट आला होता की मला युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे. पण दीड वर्षाखाली तिच्या डोक्यामध्ये आलेला थॉट तिला युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घेऊन देतो, रेग्युलर कॉलेज करायला लावतो, ती आज हॉस्टेलमध्ये रेग्युलर अभ्यास करते आणि ही खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे तो जो थॉट असतो ना आपल्या डोक्यामध्ये आलेला, तो थॉट कधी सोडायचा नसतो. त्या थॉटला आपण कॉन्शियसली ऑब्झर्व करायचं असतं आणि ज्यावेळेस तो कॉन्शियस थॉट आपल्या अनकॉन्शियसमध्ये फिट होतो ना, मग ॲक्च्युअलमध्ये आपल्या आयुष्यामध्ये क्रांती होत असते. आणि इनफॅक्ट आयुष्यामध्ये जी पण लोकं मोठी झालेत ना, त्यांच्या अनकॉन्शियस माइंडमध्ये ह्या सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिकली भरल्या होत्या. जिकडे जाईल तिकडे त्यांना त्याच गोष्टी ऑटोमॅटिकली होत होत्या. आपण एखादं उदाहरण जर बघायचं झालं तर सपोज एखादा क्रिकेटर असेल ना, तर त्याच्या चोवीस तास डोक्यामध्ये सगळ्या क्रिकेट रिलेटेडच गोष्टी असतात, कारण त्याचं अनकॉन्शियस माइंड हे पूर्णपणे त्या गोष्टींनी भरलेलं असतं. त्यामुळे आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी आपल्या अनकॉन्शियस माइंडमध्ये आपल्याला जे काही करायचं आहे ना ते ठासून भरा. सतत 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 जर आपण एखादी गोष्ट बोलायला लागलो, त्या गोष्टीचं जर चिंतन करायला लागलो ना, तर ती गोष्ट आपल्या अनकॉन्शियस माइंडमध्ये स्टोअर होते आणि परत ॲक्च्युअलमध्ये आपलं पूर्ण बॉडी, आपलं पूर्ण माइंड त्या दिशेने वाटचाल करायला लागते. त्यामुळे जी पण टीनेजची मुलं आहेत ना, त्यांना माझा एकच सल्ला असेल की तुमच्या अनकॉन्शियस माइंडमध्ये तुमचं ध्येय ठासून भरा आणि ज्या दिवशी तुमच्या आयुष्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये ही गोष्ट होईल ना, त्या दिवशी क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला मेन्शन करू शकता. अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.